राज्यातला काँग्रेस पक्ष पसरवतोय अफवा. जनतेमध्ये असंतोष निर्माण करणे हेच काँग्रेसचे काम. खोटी माहिती देऊन जनतेची फसवणूक. होय, राज्यातला काँग्रेस पक्ष आता रडीचा डाव खेळतोय. विरोधी पक्षाचे काम म्हणजे सरकार करत असलेल्या चुकांवर बोट ठेवणे, पण काँग्रेस नेते नाना पटोले नेमके याच्या उलट करतायत. विकास कामांचं कौतुक करायचं सोडून चक्क त्याबद्दल चुकीची माहिती पसरवतायत आणि त्यासाठी सहाय्य घेतायत ते सोशल मीडियाचं, त्याचबरोबर माध्यमांचं. खोटं कथानक पसरवून जनतेत असंतोष निर्माण करणं एवढंच काम आता नाना पटोलेंना उरलंय. उदाहरणच द्यायचं झालं तर ही मुलाखत ऐका.
या बजेटमध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसलेला हा बजेट आपण पाहिलेला आहे. 56 इंचीचा सीना या बजेटमध्ये पाहायला मिळालेला नाही. शेतकऱ्यांना काही दिलं गेलेलं नाही. महागाई कमी करण्याचं कुठलंही धोरण सरकारजवळ नाही. महाराष्ट्राला कुठलंही काही दिलेलं नाही. हे बजेटमध्ये महाराष्ट्र विरोधी धोरण नरेंद्र मोदीच्या केंद्राच्या सरकारने केलेलं आहे असं चित्र आपण पाहतो आहे आणि म्हणून या बजेटचा आम्ही विरोध करतो आहे.
नाना पटोले, खोटी माहिती देणं बंद करा. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसली नाहीयेत, तर महाराष्ट्राच्या अर्थकारणाची भरघोस तरतूद करण्यात आली आहे.